हे बघा, आम्हाला पहिला मासा मिळालेला आहे. अरे तांबूशा वाटतं, खवलीचा मासा.
खवल खवल.
म्हणजे बॅगमध्ये टाकायला लागेल ना, तांबूशा बोलतात. आता मला वाटतं तिसरा नाही ह्या सीझनचा तुझा, पहिला एक किलोचा पकडला, हा चौथा.
तिसरा चौथा चौथा.
हा बघा मासा खरबीचा, एक नंबर, छोटीशीच आहे, एक दोनशे ग्रामची होईल. छान सुतेरी पण मिळालेली आहे, मस्त बघा.
हॅलो मित्रांनो, आपल्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तारीख आहे तेवीस जुलै, संध्याकाळचे वाजले साडेचार. मी चाललो नदीवरती गल लावायला मच्छीला. ते बघा, जिल्ह्यावर घेऊन चाललो आहे मी. ही बरणी आहे, बरणी आहे मासे बघण्यासाठी. पाठीवरती आपले गल आहेत. माझ्यासोबत दादा येणार आहेत, मोडकर दादा वडवलीतले. चला आपण जाऊया. ते इथंच बाईक घेऊन तोपर्यंत आपण हळूहळू जाऊया रोडवरती. आमच्याकडे दोन दिवस खूप पाऊस पडत होता. आमच्या नदीला दोन दिवस महापूर होता, म्हणजे नदीच्या बाहेर पुरा पाणी होतं दोन दिवस. काल आणि आज जरा पाऊस कमी आहे, तर आम्ही आज जातो, आज चालू गल्ला आहेत, बघूया पाणी किती आहे नदीला. आपल्या आपल्या काय भेटते का आपण जरा बघूया आज. ते दादाच पहिल्यांदा येतात गल्ला आपल्यासोबत नदीवरती रात्रीचे. येतील आता, येतील थोड्या टायमान ते. माझ्याकडे आज आज तीस गल आहेत आणि एक दावण बांधले मी आज दहा गलांची. तर आपल्याला दावण बांधायला कुठे जागा आहे का बघूया आपण, पाणी कमी आहे का कुठे. तर पाणी कमी असेल तर दावण पण लावायची, नाहीतर आपण फक्त गल टाकायचे आज, कारण आज पाणी भरपूर असते शंभर टक्के. तर आपण जाऊया हळूहळू पुढे पुढे. ॲक्च्युली मागून आपल्याला जायचं होतं, पण त्यासाठी आम्हाला लांब पडेल म्हणून आपण तर पुढे जाऊया अजून. तिथून शॉर्टकट आहे रस्ता नदीवर जाय जाण्यासाठी. आम्ही आता पोचलो आहोत नदीवरती. बघा इथे खाली नदी आहे इकडे. पहिला आपण आता जरा कोल्हे पकडूया पहिला. इथे काय कोल्हे?
होय, हे बघ, हे बघ, ती नाही रे, भरपूर भेटल्या, भरपूर भेटल्या. तेव्हाच आईस बोलतो भरपूर जमवल्या. मग ते साली काढून घालतात की.
लावाय पहिला इथे. बघा, हा हे हे पण कोलबी लावली आहे गलाला. आता गल टाकूया आपण इथे जाऊन.
वरती फांदीला वगैरे नाही बांधू शकत, खालीच बांधायला लागतो.
हा, आधी बंद करावी.
हम्म.
मी बोला गेली होती माझी चप्पल.
एक मासा आला बारीक हात त्याच्यात एकदम.
चहा चहा
ती का ना लावलंस ते? तीन लावतोस इथं का?
हो टाकलं काय?
पाणी वाढला तर काढतील नाकी नाही होतील आपल्या. एवढ्या खोलात लावतोस तू, एवढ्या खोलात लावतोस तो पाणी वाढला मग खवली पण मागा पण मोठी खवल पकडलेली इथे ना, इथेच खवल भेटली होती ना मागं मोठी आपल्याला.
हा स्पॉट कोणता आहे रे? गावतोली. बघा मित्रांनो, आज Satish Londhe नाही बोलत, मी बोलतोय जरा. हा स्पॉट आहे भारजा नदीचा, शेवऱ्यामधील गावतोली. इथे आपण आता आलेलो आहे. लास्ट टाइम आम्ही इथे मजबूत मासे पकडले होते. एक लास्ट वीकमध्ये पण इथे एक किलोचा मासा गळाला सतीशने पकडलेला. आणि लास्ट इयरला आम्ही इथे गणपतीच्या वेळेला आलो होतो, तेव्हा देखील आम्ही इथे अर्धा अर्धा किलोचे तीन मासे पकडले होते. खास मोठ्या माशांचा स्पॉट आहे हा. मित्रांनो, आज बाईक स्लिप झालेली आहे आपली. <laughs> बाईक स्लिप झालेली आहे, बाईक तिकडे बघवत नाही आहे. मित्रांनो सांगतोय, आज आमची बाईक स्लिप झालेली आहे. ही नदी आहे, इथं आम्ही कोलंबी पकडतोय. ही छोटी नदी आहे. आतले आणि शेवरे या दोन गावांच्या मधून ही नदी वाहते. या नदीला नाव काय रे? आतले आणि शेवरे गाव दोन्ही गावाची एकच पाटनदी आहे नाही? आतले आणि शेवरे या दोन्ही गावाची ही पाटनदी आहे. आम्हाला पलीकडे जायचं, परंतु पाणी बघाल तुम्ही कितीतरी पाणी डार्क आहे, म्हणजे याचा अर्थ पाणी खूप आहे. पलीकडे जाऊ शकत नाही. आता कोलंबी सतीश भाऊनी पकडलेल्या आहेत. मध्यंतरी मी थोडा व्हिडिओ स्टॉप केला होता. कोलंबी मिळाले चार पाच आपल्याला इथे. आता मी ह्याच्यानंतर जिथून आम्ही सुरुवात केलेली आहे ते आम्ही चेक करीत येणार आहोत. अगर माशाने समजा ते आम्ही ज्या कोलंब्या लावलेल्या आहेत त्या खाऊन गेला असेल मासा, तर त्या परत लावायच्या आहेत. तसं आम्ही सुरुवातीला जी खालून सुरुवात केली सुरुवातीला तिथून आम्ही ते चेक करीत येणार आहोत. असे आम्ही दोन तीन राऊंड मारणार आहोत. अन्य ठिकाणी पण आम्ही गळ लावणार आहोत. सतीश भाऊ मास्टरच आहे याच्यामध्ये. आज मी त्यांना थोडी पण हेल्प करू शकत नाही, कारण पडलोय जोरात खूप लागलं आहे. एस्टिमेट बघू शकता, हे आहे ती बरणी समोर आहे ह्या कोलंब्या. हां, नुसत्या कोलंब्या जरी आपण दिवसभर एक दोन तीन तास पकडल्या तरी किलो दोन किलो आरामात मिळतील ना रे. काल स सतीशच्या आईबाबांनी नेल्या होत्या पकडून. मला सकाळीच आई म्हणाली की आम्ही काल कोलंब्या आणल्या म्हणून. दोन मासे पण मिळाले त्याच्यामध्ये मोठे खरबीचे मासे मिळाले. ही भाजी फोडशीची आहे की हे तुम्ही बघ, सॉरी कुठे गेला कॅमेरा, हे बघ पाव किलो आहेत अंदाजे कोलंब्या.
कोणती भाजी? हो,
ही फोडशीची भाजी ही बघा इथे, ही फोडशीची भाजी नाही रे, फोडशीची भाजी नाही, नाही नाही फोडशीची भाजी नाही, गवत आहे. ही गवत बघा, नेमकं फोडशीच्या भाजीसारखंच दिसतंय. हे हे गवत आहे, गवत आहे.
गवत आहे, गवत आहे, गवत.
या स्पॉटला सतीश भाऊ सांगतात की अलंबी चांगल्या मस्त फुटतात इकडे. त्या दिवशी त्या अलंब्याची व्हिडिओ बनवलेली, त्या नदीकाठूनच त्यांनी अलंबी घेऊन गेलेला. इथून वनवा लागलेला मित्रांनो पाहू शकता. हे बघा जळालेला अजून सुद्धा तिथे गवत रुजलेला नाही आहे. खूप मोठा वनवा गेलेला. आम्हाला मासे न्यायला मस्त स्पॉट म्हणजे मोकळं रान झालं होतं.
आजचा ॲक्च्युली दिवस बघूया आता कसा जातोय तो. थोडंफार पडलं आहे, गाडीचं पण नुकसान झालं, मरगाड गेलं आहे. पाहूया आता काय नुकसान भरपाई होते काय. पण सतीश भाऊ असल्यावरती नक्कीच हे होणार आहे, फायदा होणार आहे आपल्याला. माशांसाठी खूप लकी माणूस आहे. गाडी चालवायचा व्यवसाय आहे, पण नुसता नुसता माशांचा जरी व्यवसाय केला तरी घर चालवू शकतो, एवढं त्याचं लक आहे माशांच्या बाबतीत. आता आम्ही परत रिटर्न चाललो आहे मेन स्पॉटला जिथे आम्ही लावलेलो तिथे. ए गळांची पिशवी आणलीस का तू? खाऊन गेलाय कोलंबी.
ठीक आहे,
त्या अगोदर बटन पण तुझ्या हातात तिथे पाहू शकता. पहिली कोलंबी खाऊन गेलेला आहे मासा, सापडला नाही. छोटे मासे साईडने खातात तसा प्रकार झालेला आहे. इथे आपण पाहू शकता, इथं आणखी एक गळ लावतो आपण. पाऊस दोन तास पाऊस नव्हता ना, दोन तास हो, जवळजवळ दोन तास नाही म्हणू शकत, एक दीड तास पाऊस नव्हता आम्ही घरातून निघाल्यापासून. परंतु आता पाऊस आलेला आहे. बघ खोल पाणी असेल तर नको घुसू आतमध्ये. ह्या ह्या झाडालाच लाव ना, ह्या झाडाला लाव. ह्या कशाला खाली खोलून पाण्यात उतरतोस? खोल असेल तिथं बघ. नको नको, इथं ह्या झाडाला लाव ना, ह्या पाठच्या. हो मग काय झाला? मग तिथं खोल पाणी आहे.
नाही, इथे टाकायचं समोर.
आपण खाल्लं ना?
लेट झालं लेट वरनं म्हणून कसं
हां, मग ते खाऊन कसं जातात बुचकरून. हां, एकदा केंडान मासा बुचकरवलं का त्या मा गलाला मासा नाही ना लागत, त्या गलाला मासा नाही ना लागत. मग मित्रांनो इथे मासा ते खाद्य खाऊन कुठेतरी ते ग गल अडकवलेला आहे. मासा कुठेतरी झाडांच्या मुळाबिळात उलटा फिरलेला असेल बहुतेक, त्याच्यामुळे तो गल अडकलेला आहे. कारण का पाणी नदीच्या पात्राच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे काय होतं ते झाडांच्या मुळाबिळातनं मासा आहे ना तो गळ घेऊन जातो आणि मग तो अडकतो कुठेतरी. सापडला का? आ तुटला का? म्हणजे मग गल येणार नाही. हा गल आला, मासा खाद्य खाऊन गेलेला आहे, सटकला मासा ना. हम्म. तर आता येऊ तेव्हा भेटले पाहिजे मात्र मासे. दोन तीन मोठे मासे मिळाले तरी भरपूर झाले. सात पन्नास झालेले आहेत मित्रांनो. अजून काळोख आहे, काळोख झालेला नाही अजून, सॉरी, काळोख व्हायची वाट बघतोय. आतापर्यंत आम्ही जवळजवळ दहा बारा गल चेक केलेले आहेत. तर त्यांना जो आपण माशांना जे खाद्य लावलेलं होतं खाण्यासाठी कोळंबी, ते मासे खाऊन गेलेले आहेत. तर परत आपण परत एकदा ते लावत जात आहोत. पावसाने भरपूर आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आता एक पाच दहा मिनटं येऊन गेलेलं आहे, परत स्टॉप झालेला आहे. मित्रांनो पाहू शकता आपण परत जिथे एंड केलं त्या स्पॉटला परत आलेलो आहोत. सतीश भाऊ ते बघा तिकडे टाकतात परत एकदा. आता इथून आपण चेक करत जाणार. तिकडे आपले एक सात आठ गळ टाकलेले आहेत. तिथं नाही लावायला जमला बाबा, कसा एवढा चालतो माणूस काय माहिती, निर्व्यसनी माणूस आहे. दा दिवसातून दोन राऊंड या नदीला होतात गावापासून, सकाळी येणार संध्याकाळी येणार, अगदी तीनशे पासष्ट दिवस. केव्हाही आपण बोललो की बाबा आज माशांना प्लॅन करायचा आपल्याला जायचं आहे, तो एव्हरी टाईम रेडी असतो तो. पाहू शकता इथे खूप पाणी आहे पुढे खोल.
हीच नदी आमच्या गावातून देखील येते, पण आपण पाण्यात सहसा उतरू शकत नाही, एवढं पाणी वरती असतो. पण झाडं असल्यामुळं थोडं आधाराला झाडं आहेत, त्याच्यामुळे तेवढी भीती नाही वाटते ते पाण्याची. ए नदीला पूर वगैरे आला त्या झाडांवर बसून राहू शकतो ना माणूस? हा किती टाईम म्हणजे पूर उस ओसरेपर्यंत नाही, पण चान्स चांगला आहे आमच्याकडे, असं काय नाही पण. हा घे ना इकडे इकडे बरणे. तो खाल्ला का त्याने?
कुठं नाही, इथे इथे बघतो होतो तुम्ही.
ही बघा झाडं, आणि खालून नदी वाहते. एखादा माणूस समजा अडकलाच बाय चान्स, वाहून गेला वगैरे ना, तर जो तरबेज असेल तो झाडांवर बसू शकतो पाणी ओसरेपर्यंत. कधी कधी काय होतं, तीन चार दिवस पाणी ओसरतच नाही. पाऊस जर चांगला, आता तुम्ही पाहू शकता नदीचं पाणी हे बघा कुठून गेलेलं आहे, किती अंतर पावरती चढलेलं आहे ते. दोन तीन दिवसमध्ये जोरात पाऊस होता त्यावेळेला भरपूर पाणी आलेलं आहे नदीला. कायच नाही का रे, असं कसं चालेल भावा? रोजचा मंत्र बिंत्र मारतोस तर जरा मार, मंत्र मार रोजचा आपला माशांचा.
लागेल लागेल लागेल, टाइम आहे अजून.
टाईम आहे का?
लागेल शंभर टक्के.
हे बघा आम्हाला पहिला मासा मिळालेला आहे. अरे तांबूशा वाटतं, खवलीचा मासा बघा, पहिलाच मासा मिळालेला आहे.
खवल खवल
आताच शशी सतीशने भविष्यवाणी केलेली, थांबा थांबा, पण मस्त मासा, एक नंबर मासा मिळालेला आहे. पाहू शकता. हे गळ काढ रे, व्यवस्थित काढ. भारी मासा मिळाला, एक नंबर मासा मिळालेला आहे, मजबूत. उन्हाळ्यामध्ये ज्या खवली असतात ना, ससा मासा ताबडतोब निघतो ना गळातून. हा हे मासा खूप म्हणजे ख हे मासा ताबडतोब निघतो गळातून.
तो निघाली बघा, निघाली बघा.
असे एक सट्टा गळ लागलेला होता याला आणि मासा मजबूत मिळालेला आहे. अर्धा किलोचा होईल का?
हो
हां, अर्धा किलोचा आरामात होईल.
संध्याकाळचे वाजले सव्वा सात. आम्ही आता एक राऊंड झाले आमच्या मच्छ गल बघून. एक मासा भेटला आम्हाला. आम्ही आता परत दुसरा राऊंड बघायला जातोय, कोलबी खाली तर लावायला. आणि मग तिसऱ्या राऊंडला आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. तरी सव्वा आठ वाजेपर्यंत आम्ही तिसरा राऊंड तिसरा राऊंड आमचा होईल. आठ वाजता.
दुसऱ्या राऊंडमध्ये आपण रिटर्नच फिरणार आहोत ना.
हां हां हो. आता एकदा गल्ल आलो ना मा कोलबी लावून की आम्ही रिटर्न गल गाडी जाणार आहोत. का ठेवणार नाही गल सकाळी सकाळी बघायला यायला, कारण मी एकटा आहे सकाळी गल बघायला येण्यासाठी. दुसरा पर्याय नाही.
खवलेच आहे, जिल्हा देऊ काय?
पडा पडा व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
काय पडला?
इकडे पुढे बोल होती.
चालू झाला ना. पहा मित्रांनो, हे आता दुसरी परत आपल्याला खवलच मिळालेली आहे. मस्त. मग अशी ह्या स्पॉटला भेटली का वरती मिळाली ना?
होय होय. हम्म.
म्हणजे बॅगमध्ये टाकायला लागेल ना.
हम्म.
एकाच साईडची खोल पूर्ण काढतोय.
हम्म. हम्म.
दुसरा मासा भेटलाय. कोलंबी कुठं आहे? कोलंबी शोधू. काय बोलतोयस? मजबूत आहे तो, जोर नाही काढला ना त्यान.
हम्म.
हा बघा मासा खरबीचा, एक नंबर मासा भेटला आपण, एक नंबर. आपण चुकी काय? होय, मजबूत, एक नंबर. सटाकला गालातून तो. हा बघा तांबूशा भेटला. सहसा बांधण्यात मासं पडतात, पण एक नंबर तांबूशा मिळालेला आहे. तू बॅटरी बंद कर, तुझी तुझी मारू नको वरती. हा पाहू शकता तुम्ही, हा बघा याला तांबूशा बोलतात. आता मला वाटतं तिसरा नाही ह्या सीझनचा तुझा, पहिला एक किलोचा पकडला, हा चौथा ह्या सीझनचा याचा तांबूशा.
तिसरा चौथा चौथा.
हे शक्यतो ते बांधण वगैरे धरतात त्यामुळे त्या हारात पडतो, पण आता आपल्याला पण आज पण भेटला आहे तांबूशा. मस्त मासा भेटला आहे. त्याला आल्यासारखा. पहा आणखी एक सुतेरी मिळाली आम्हाला, छोटीशीच आहे, एक दोनशे ग्रामची होईल. छान सुतेरी पण मिळालेली आहे, मस्त. खाप खूप उशिरा ॲक्च्युली मासे लागतात, पण मला पण जायचं आहे घरी, त्याच्यामुळे सतीश भाऊंना बोललो आटोप तर घेऊया.
गोल गोल.
पूर्ण गेलं ते नगर कापायला लागेल ना तिथे. मित्रांनो, परत एक आपल्याला तांबूशा मिळालेला आहे. मजबूत आहे मासा पण, मजबूत आहे पण ना, लहान आहे का थोडासा? आता ह्याच्यात दिल्यात अडकाला आहे. ॲक्च्युली खूप उशिरा मासे मिळतात, आम्ही लवकर आलो ना, लवकर घरी जायचं म्हणून. मजबूत तो निघालाच नसता रा.
बरोबर बरोबर.
बरोबर.
गळाला गळ.
तोडूच शकत नव्हता तो. हा बघा, हा एक तांबूशा आपल्याला भेटलेला आहे. दोन खवली, दोन तांबूशे आणि एक इल मासा, एक खरबा मिळाला आहे, एक इल मासा सुतेरी.
कडवा कडवा सुटेगा.
हा बघा, याला बोलतात पात्या. हा एक शेवटला भेटलेला आहे. लास्ट टाइम शेवटच्या गळाला नाही ते आम्हाला आल्यापेक्षा आल्यासारखं समाधान झालेले मासे मिळालेले आहेत.
लास्ट लास्टच्या गळाला.
अगदीच काय नाही असं बोलू शकत नाही. तर आमचे सगळे गल काढून झालेले आहेत. हा शेवटच्या गळाला आपल्याला मासा मिळाला. ॲक्च्युली हे सात आठच्या नंतरच मासे मिळतात, आठच्या नंतरच ना. मागच्या वेळेला पण आम्ही उशिरा आलो होतो, उशिरा गेलो, चांगले मासे मिळाले होते. असं संध्याकाळच्या टायमाला मासे सहसा चार पाच वाजता बाहेर पडत नाही ना, बरोबर ना रे? अगदी आठ वाजले का मासे खाद्याच्या शोधात बाहेर पडतात. आता आम्ही दहा वाजेपर्यंत थांबलो असतो तर खूप चांगले मासे मिळाले असते, परंतु निघायचं आहे, खूप वेळ झाला आहे. त्याच्यामध्ये माझी बाईक पण डॅमेज झाली आज. कुठून जायचं रे?
आम्ही आता घरी आलो आहोत. नऊ वाजले संध्याकाळचे. तुम्हाला आता दाखवतो किती मला मासे भेटलेत ते.
हा एक तांबूशा,
थारू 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 थारू.
हा एक तांबूशा, एक सुतेरी, याला काय बोलतात रे पात्या,
पात्या पात्या.
तात्या तात्या आहे.
एक खवल आहे,
आणि एक हाय मच्छी. हे दोन फक्त भेटले तर एक आहे, दोन आहे, तीन, चार, चार फक्त भेटले ते तुमच्या
दुसरे एक खवल असा मासा आहे. हो, हे मासे मिळाले आम्हाला, मजबूत मासे मिळाले मोठे मोठे.
आई!
एवढंच ना रे, हा एक खरबा असेल.
मग तर चार होतात.
चहा कशाला आणतोस बाळा, मी ह्या टायमाला नाही चहा पित.
अबे मच्छी लेकर आए क्या? इतनी खाई है क्या?
होय.
समझ नहीं आई क्या?
ते.
ऐसे कौन काटता है बे चुबा चुंबई.